राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सौभाग्यवती लता शिंदे यांनी मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास त्र्यंबकेश्वर मंदिरास भेट दिली. यावेळी त्यांनी भगवान त्र्यंबकराजाची पूजा अभिषेक केला. इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामन खोसकर, ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे यावेळेस उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या सौभाग्यवतींचा हा दौरा खाजगी असल्याचे सांगण्यात येत होते. यावेळी छायाचित्र व चित्रफिती काढण्यास मनाई करण्यात आली होती. त्यांच्या समवेत असलेल्या व्यक्तींनी काहींचे मोबाईल हस्तगत करत त्यामधून छायाचित्र काढून टाकले. त्यामुळे येथे नाराजी व्यक्त करण्यात येत होती. शिंदे गटाचे काही स्थानिक पदाधिकारी यावेळेस शाल श्रीफळ घेऊन सत्कार करण्यास आले होते. त्यांना छायाचित्र काढण्यास मनाई करण्यात आल्याने त्यांचा हिरमोड झाला. दरम्यान एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावे म्हणून त्र्यंबकराजास साकडे घालण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवती आल्या असल्याची चर्चा मंदिर परिसरात सुरू होती. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.